बडी सडक येथे चैन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत गुन्हेगाराच्या मुसक्या आवळल्या. 3,30,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना शहरातील बडी सडक येथे चैन स्नॅचिंग करून फरार झालेल्या आरोपीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुसक्या आवळल्या असून त्यांच्या ताब्यातून 3,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती आज शुक्रवार दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. जालना जिल्ह्यातील जबरी चोऱ्या, घरफोड्या आदी गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांना सूचना केल्या होत्या. त्यानुसार त्यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन केलं होतं. त्यानुसार पथकाने दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी बडी सडक येथे चैन स्नॅचिंग करणाऱ्याची गुप्त माहिती काढून त्याचा शोध सुरू केला. सदरील स्नॅचिंग ही अनिकेत रावसाहेब हिवाळे, राहणार विश्रांतीनगर, गल्ली नंबर 4, पुंडलिक नगर, पोलीस ठाण्याजवळ, छत्रपती संभाजीनगर याने त्याच्या मित्रासह केल्याचं समजलं. त्यामुळे पोलिसांनी त्याच्या घरी शोध घेतला असता तो मिळून आला. अनिकेत हिवाळे याची चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार शुभम मधुकर आधुडे, राहणार गल्ली नंबर 2, रामनगर, छत्रपती संभाजीनगर याच्यासह गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यामुळे पोलिसांनी शुभम आधुडेचा शोध सुरू केला. तो घनसावंगी येथे त्याच्या गावी जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे पोलिसांनी त्याचा पाठलाग केला असता त्याला वाकुळणी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली देत त्याच्याकडे सोन्याचं चोरलेलं गंठण असल्याचं सांगितलं. सदरील आरोपीच्या ताब्यातून मोटरसायकल, एक मोबाईल व सोन्याचं गंठण असा एकूण 3,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार कृष्णा तंगे, रमेश राठोड, विजय डिक्कर, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, सतीश श्रीवास, योगेश सहाणे यांनी केली आहे.